नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मुळशी तालुक्यात दुर्दैवी घटना, गणेश विसर्जनावेळी दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू. गणेश विसर्जनाचा उत्साह शोकांतिका ठरला. मुळशी तालुक्यातील भरे पुलाजवळ मुळा नदीत दोन तरुणांचा वेगवेगळ्या अपघातांत बुडून मृत्यू झाला. अजिंक्य दिगंबर त्रिब्यके, वय 19 वर्षे, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा, सोमवारी सायंकाळी पाण्यात गेला, तर लक्ष्मण हनुमान चव्हाण, वय 24 वर्षे, राहणार नावंदे, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, मंगळवारी त्याच ठिकाणी बुडून मृत्युमुखी पडला. मुळशी धरण भरून वाहू लागल्याने व सततच्या पावसामुळे मुळा नदीला पूरस्थिती निर्माण झाली होती. प्रचंड प्रवाहामुळे शोधकार्य अडथळ्याचे ठरले. तरीही पौड पोलीस, मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती आणि पीएमआरडीएच्या जवानांनी बोटींच्या सहाय्याने 2 दिवस अथक प्रयत्न केले. बुधवारी दुपारी अजिंक्यचा मृतदेह भरे पुलापासून सुमारे 1 किलोमीटरवर मिळाला, तर लक्ष्मणचा मृतदेह लवळे गावाच्या हद्दीत घटनास्थळापासून तब्बल 3 किलोमीटर अंतरावर सापडला. या मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक योगेश जाधव व त्यांच्या पथकासोबत मुळशी आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमोद बलकवडे, हनुमंत नवले, शार्दूल बलकवडे तसेच पीएमआरडीएचे अग्निशामक जवान महेश पाटील, मोहिते दराडे, देशमुख, कोरडे पाटील, पालवे, रानवरे, पठारे यांनी मोठे श्रम घेतले. प्रतिकूल हवामान व पूरस्थितीतही त्यांनी मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळवले. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.